नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला दाखवणार आहे ओवा मसाला पराठा. मी कणिक तिंबून घेतली आहे. नॉर्मली आपण जशी पोळ्यांसाठी तिंबून घेतो त्या प्रकारे मी ह्याला तिंबून घेतले एक दहा मिनिट आधी. आता मसाल्यासाठी मी ओवा घेतला एका वाटीमध्ये, त्यात मीठ टाकूया, त्यात धना जिरा पूड, तिखट तिखट लागल तेवढंच, चाट मसाला घेतलाय, थोडासा हिंग. आपण ह्याला आता मिक्स करून घेऊया. मी एवढा कणकीचा उंडा घेतलेला आहे, त्याची मी पोळी लाटून घेणार आहे व्यवस्थित. आता अशी लाटून घेणार आहे मी, मीडियम साईजची, जास्त मोठी नाही. अशी मी एक पोळी लाटून घेतली आणि या सेम या साईजची आपण दुसरी लाटून घेणार आहोत. याला साईडला ठेवते,
म्हण ना.
याला मी साईडला ठेवते. मी आणखीन एक पोळी या प्रकारे लाटून घेतलेली सेम साईजची. आता मी याच्यावर तूप लावणार आहे, व्यवस्थित पसरून घेऊया. आणि हा जो मसाला बनवून घेतलेला आहे याला मी याच्यावर सगळीकडे स्प्रेड करणार आहे युनिफॉर्मली व्यवस्थित. यामध्ये तुम्हाला पाहिजे तर कोथिंबीर पण टाकू शकता. जनरली काय होतं, मुलांना नुसतंच पोळीपेक्षा हे पराठा छान लाग छान वाटतो. आता मी जी दुसरी पोळी करून घेतलेली आहे ती मी ह्याच्यावर ठेवणार आहे. ही जी दुसरी पोळी मी बनवली होती पहिल्यांदा ती मी ह्याच्यावर ठेवणार आहे आणि याला आपण आता व्यवस्थित चिटकून घेऊया याचे एंड. तूप असल्यामुळं ते चिटकतातच. आता याला आपण हलक्या हाताने एकदम थोडंसं लाटणार आहोत, जास्त नाही. ऑलरेडी याचा शेप व्यवस्थित गोल झालेला आहे. एकदम हलक्या हाताने मी त्याचे एंड फक्त लाटून घेतलेले. आता मी याला व्यवस्थित भाजून घेते, दोन्ही साईडने याला व्यवस्थित भाजून घेऊया. याला तूप लावून घ्यायचं आहे वरून. या साईडनी पण ह्याला व्यवस्थित तेल लावून घेणार आहे मी. तूप या साईडनी पण व्यवस्थित तूप लावून घेऊया. या प्रकारे याला दोन्ही साईडनी मस्त क्रिस्पी असं भाजून घ्यायचं आहे. आणि आपण आता याला सर्व करू. हा झालेला आहे माझा पराठा, याला मी सर्व करून घेणार आहे.
बघू शकता मस्त क्रिस्पी झालेले आहेत ते, असे सुद्धा छान लागतात, सॉससोबत तर ते आणखीन टेस्टी लागतात. नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी, कमेंट करून जरूर कळवा की कशी आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.